सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अकोले येथील नगरपंचायत प्रशासनाकडून गेल्या काही वर्षांत कोट्यवधी रुपये निधी खर्च करून विविध वाहनांची खरेदी करण्यात आली. त्यात अग्निशमन वाहन, ट्रॅक्टर आणि तीन ते चार घंटा गाड्यांचा समावेश होता. मात्र या वाहनांचा वापरच होत नसल्यानं आणि देखभाली अभावी ही वाहनं भंगारात जमा होण्याची वेळ आली आहे. शासनानं तेवीस एप्रिल दोन हजार पंधराच्या निर्णयाद्वारे अकोले ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीमध्ये रूपांतर केले. नगरपंचायत अंतर्गत माळीझाप, गुरवझाप, शेकईवाडी, शेतकी फार्म, कारखाना रोड, कमानवेस आदी परिसराचा समावेश आहे. राष्ट्रीय महामार्गाची कामं येत्या दहा दिवसांत मार्गी लावा, अन्यथा राष्ट्रीय महामार्ग कार्यालयावर कार्यकर्त्यांसोबत आंदोलन करण्याचा इशारा आमदार रोहित पवार यांनी आमसभेत दिला आहे. आमसभेत नागरिकांनी राष्ट्रीय महामार्गाबाबत तक्रारींचा पाऊस पाडल्यानंतर आमदारांनी संबंधित विभागाला थेट इशारा दिला. यावेळी त्यांनी मुजोर अधिकाऱ्यांचे चांगलेच कान उपटले. यावेळी तहसील कार्यालय, नगर परिषद, कृषी विभाग, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा ग्रामीण रुग्णालय, पशुवैद्यकीय विभाग, राष्ट्रीय महामार्ग यांच्याबाबत नागरिकांनी तक्रारींचा पाऊसच पाडला. यामध्ये अनेक प्रश्नांबाबत नागरिकांचे समाधान झालेलं आहे. ठेकेदार कंपन्यांची मनमानी, अधिकाऱ्यांचा उदासीपणा आणि अर्धवट कामं यामुळे सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर पंप बसवण्याच्या कामात मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार होत असल्याचं उघड होत आहे. या गैरप्रकारांमुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचं दिसून येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप अनुदानावर उपलब्ध करून देण्यात येतात. मात्र पाथर्डी तालुक्यात या योजनेच्या अंमलबजावणीत गंभीर त्रुटी दिसून येत आहेत. सौर पंप बसविताना लागणारे सिमेंट कॉन्क्रीट बेस, कारागीर मजुरी, वाहतूक आणि तांत्रिक देखरेख यांचा संपूर्ण खर्च ठेकेदार कंपनीकडून केला जाणं अपेक्षित आहे. सरकारनं मंजूर केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार शेतकऱ्यांनी केवळ त्यांचा ठराविक वाटा भरायचा आहे. खेळाडू घडवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे तेच अधिकारी विद्यार्थ्यांच्या स्पर्धेकडे पाठ फिरवत असतील तर मुलांनी काय शिकायचं, असा संतप्त सवाल विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि क्रीडाप्रेमींनी उपस्थित केला आहे. कारण जिल्हा क्रीडा कार्यालय आणि तालुका क्रीडा विभागाच्या वतीनं आयोजित शासकीय तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत जबाबदार अधिकारी एकाही दिवशी उपस्थित राहिले नाहीत. कर्जत तालुक्यातील खेड येथील लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालयात आठ ते बारा दरम्यान या स्पर्धा पार पडल्या. खेळाडूंनी मेहनत, जिद्द आणि कौशल्य दाखवलं. गावोगावच्या शाळांनीही उत्साहानं सहभाग घेतला. मात्र या मेहनती मुलांना प्रोत्साहन द्यायला आणि त्यांच्या पाठीशी उभं राहायला जबाबदार अधिकारी मैदानावर कुठेच दिसले नाहीत.
शुक्रवारी जामखेड मतदारसंघात आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या आमसभेत शासकीय कामकाजाचा आढावा घेण्यात आला. यावेळी नागरिकांनी जामखेड नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असलेल्या गटार योजनेत ठेकेदारांकडून होत असलेले निकृष्ट दर्जाचं काम उघड केलंय. तक्रारींवर अधिकाऱ्यांकडून मोघम उत्तर मिळताच आमदार रोहित पवारांचा आक्रमकपणा पाहायला मिळाला. आतापर्यंत गोट्या खेळत होता का? तक्रार करणारे नागरिक बावळट वेडे आहेत का? तू मिजासखोर बनू नकोस, हा तुमच्या बापाचा पैसा नाही, लोकांचा पैसा आहे. जास्त अहंकार आणि अटी ड्युटी दाखवू नकोस, अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्याला सुनावलं. यापुढे अशा कामचुकार अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली नाही तर जनतेला थेट शेण थापायला सांगा, अशी फटकारणी देखील आमदार पवारांनी केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. वर्षाची पाणीपट्टी आणि सहा महिन्यांचा पाणी पुरवठा होत असल्यानं शहरातील नागरिकांनी आणि नेवासकर संघटनेचे पदाधिकारी शांताराम गायके आणि विकास चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नगरपंचायत कार्यालयासमोर शहरातील नागरिकांना निदान दिवसाआड पिण्यासाठी पाणी मिळावं यासाठी शहरातून वाजत गाजत घोषणाबाजी करत आंघोळ आंदोलन असं अभिनव आंदोलन करण्याचा प्रयत्न शुक्रवारी केला. परंतु हा मोर्चा शहरातून फिरून नगरपंचायत कार्यालयासमोर येताच नगरपंचायत आणि वीज कंपनीचे अधिकारी आंदोलन करताना सामोरे गेले. अकोले तालुक्याच्या पठार भागातील भोजदरी जिल्हा परिषदेच्या शाळेत चार शिक्षक संख्या होती, मात्र गेल्या दीड वर्षापासून एकाच शिक्षकावर सात वर्गांची जबाबदारी आहे. याबाबत प्रशासनाकडे वारंवार स्तरावर तक्रारी करूनही शिक्षक उपलब्ध होत नसल्यानं अखेर पालकांनी विद्यार्थ्यांचे दाखले काढून शाळेला टाळे ठोकण्याचा इशारा दिलाय. पठार भागातील भोजदरी इथं पहिली ते सातवी पर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. बदली प्रक्रियेत मंजूर चार शिक्षक असलेल्या शाळेत पूर्ण पदे भरलेली नाहीत. शासकीय आणि शैक्षणिक कामामुळे मुलांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी, आमदार किरण लहामटे, आमदार अमोल खताळ यांना माहिती देऊन निवेदन दिलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात सोळा ते अठरा सप्टेंबर दरम्यान झालेल्या मुसळधार पावसानं राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, पारनेर आणि राहाता या पाच तालुक्यांतील एकशे सदोतीस गावांतील बेचाळीस हजार सहाशे पस्तीस हेक्टर पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानीचा आर्थिक फटका एकोणसाठ हजार आठशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना बसला आहे. अतिवृष्टी आणि मुसळधार पावसानं तेरा ते अठरा सप्टेंबर या सहा दिवसात जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार सातशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. याचा आर्थिक फटका दोन लाख अडतीस हजार आठशे पंधरा शेतकऱ्यांना बसलाय.
नेवासा तालुक्यातील पश्चिम भागातील मुळाथडी परिसरातील निंभारी, अमळनेर, करंजगाव, वाटापूर, तामसवाडी, पानेगाव, शिरेगाव, खेडले परमानंद, लांडेवाडी, गणेशवाडी सोबतच सोनई परिसरात मध्यरात्रीनंतर विजांच्या कडकडाटासोबतच ढगफुटी सदृश पाऊस कोसळला. त्यामुळे शेतकऱ्यांचं होताचं नव्हतं झालं. ढगफुटी सदृश पावसाचा केंद्रबिंदू शिरेगाव, राजळे वस्ती, खेडले परमानंद इथं झाल्याचं शेतकरी तसेच शिरेगाव माजी सरपंच किरण जाधव यांनी आमदार लंघे यांना सांगितलंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.